नमस्कार सर्वांना, मी स्वाती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या या चॅनलवर आणि अगदी मनापासून सॉरी, व्हिडिओ खूप उशिरा आला त्यासाठी. आज या व्हिडिओमध्ये आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन याचं मूळ प्रिन्सिपलवरती बोलणार आहोत. आपणा सर्वांनाच माहिती आहे मॅनिफेस्टेशनसाठी लॉ ऑफ अट्रॅक्शन किती इम्पॉर्टंट आहे. त्याचा वापर केल्यानंतर आपण आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी अगदी सहजी आणि एफर्टलेसली पुल करू शकतो आपल्या जीवनामध्ये. मग या लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करायचा म्हणजे नक्की काय करायचं? तर आज आपण या लॉ ऑफ अट्रॅक्शनचा कोर प्रिन्सिपल नक्की काय आहे ते जाणून घेणार आहोत. मला जे काही हवं आहे मी त्याच्याबद्दल सतत विचार करत राहिलं पाहिजे आणि त्यावर फोकस केला पाहिजे. तिथून जी एनर्जी डिरेक्ट केली जाते ती इंटेन्शनल असते, जी कोणता ना कोणता एक्सपिरियन्स तुमच्या जीवनात आणते. म्हणजेच लॉ ऑफ अट्रॅक्शन हे असं शास्त्र आहे जे आपल्याला समजावतं आपल्या जीवनात जे काही अनुभव आपण घेत आहोत त्याचा कॉज म्हणजेच मूळ काय आहे. तुम्ही कुठे ना कुठे फोकस करता, म्हणजेच गोल्सवर, ध्येयांवर, आणि तुम्ही त्याच्यामागे जात राहता. जर फोकस पॉझिटिव्ह गोल्सवर असेल तर सकारात्मक अनुभव येतील आणि नेगेटिव्हवर केला तर नकारात्मक अनुभव येतील. जसे की तुम्हाला पैसे हवेत तर त्यावेळेस तुम्ही जर कर्जांबद्दल जास्त बोलत असाल तर तुम्ही तीच एनर्जी तुमच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करताल, कारण तुमचा फोकस हा नेगेटिव्ह गोष्टींवरती जास्त आहे. त्यामुळे तुम्ही आपसुकच तीच गोष्ट तुमच्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट करताल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा प्रिन्सिपल असा आहे की जर तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार करत असाल तर ती रियालिटीमध्ये कन्वर्ट करण्याचं पोटेन्शियल त्याच्यामध्ये आहे. दुसरं असं की ज्या गोष्टींवरती तुम्ही सतत फोकस करता त्याचे चान्सेस तुम्ही वाढवता रियालिटीमध्ये येण्याचे. आणि पुढचा प्रिन्सिपल असं सांगतो की like always attracts like energy. Generally आपण काय फील करतो ती एनर्जी मॅनिफेस्टेशन घडवून आणते. त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्हाला काय हवे आहे ते मिळतंच असं नाही, कारण अट्रॅक्शन vibration ला फॉलो करत असतो. हे vibration तुमच्या फिलिंग्सने तयार होत असतात. प्रत्येक विचार vibration नेच बनलेला असतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन हा सेकंडरी लॉ आहे, लॉ ऑफ vibration हा प्रायमरी लॉ आहे. म्हणूनच लॉ ऑफ अट्रॅक्शन हा नेहमी लॉ ऑफ vibration ला फॉलो करत असतो. प्रत्येक विचारांसोबत एक feeling अटॅच असते.
हे अगदी एका साध्या उदाहरणातून समजून घेऊ. जर कोणी तुम्हाला कॉम्प्लिमेंट दिली, तुमची स्तुती केली, प्रशंसा केली, तर तुम्हाला कसं फील होईल, कसं वाटेल? ऑब्व्हियसली छानच वाटणार. तर आपल्याला आपल्या फीलिंग्स पकडता आल्या पाहिजे. त्यासाठी दिवसातून कमीत कमी दोन दोन तासाला आपली feeling चेक करायची की यावेळेस मला नक्की कसं वाटत आहे, मी लो तर फील करत नाही आहेत ना, किंवा अनवर्दीनेसची feeling तर मला येत नाही आहे ना, लोनलीनेसची तर feeling मला येत नाही आहे ना. यामुळे आपल्याला आपल्या नेगेटिव्ह नकारात्मक भावना समजतील, कारण प्रत्येक भावना या vibration वरती अवलंबून आहे आणि आपली vibration कोणत्या दिशेला जाते हे समजणं अत्यंत महत्त्वाचे आहे. जर प्रत्येक दिवशी नेगेटिव्ह फील होत असेल तर हे समजणं इम्पॉर्टंट आहे की आपली vibration कोणत्या नेगेटिव्ह दिशेने चाललेली आहे. त्यासाठी तुम्हाला तुमची feeling कॅच करता आली पाहिजे. ही एक इम्पॉर्टंट स्टेप आहे. feeling ही पण एक एनर्जी आहे आणि ते समजणं महत्त्वाचं आहे. सतत जर फीलिंग्स नकारात्मकतेकडे जात असतील तर तुमचं अट्रॅक्शन पण त्याच दिशेने चाललेलं आहे. जागरूक राहा तुमच्या फीलिंग्सबद्दल. तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. भले आज काही गोष्टी माझ्या फेवरमध्ये नाही आहेत, माझ्या पकडमध्ये नाही आहेत, बट असं नेहमी राहणार नाही. गोष्टी बदलत राहतात. एनर्जी काय आहे तर ती कॉन्स्टंटली चेंज होत राहते. हे एका सुंदर उदाहरणातून समजून घेऊया. जर तुम्हाला एक परफेक्ट रिलेशनशिप मॅनिफेस्ट करायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या पार्टनरकडून काही अपेक्षा आहेत तर तुम्ही पण फॉरगिव्हनेसमध्ये आलं पाहिजे. कारण जर आपल्याला कोणाकडून काही हवं असेल तर आपण पण आधी काहीतरी दिलं पाहिजे. ही एनर्जी बॅलन्स करतं. जर तुम्हाला नकारात्मक भावनांतून सकारात्मक भावनांकडे इमिजिएटली यायचं असेल, स्वतःला शिफ्ट करायचं असेल तर दररोज ग्रॅटिट्यूड करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे, कारण हे एक इन्स्टंट माध्यम आहे तुमच्या feeling चेंज करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अतिशय महत्त्वाचा प्रिन्सिपल पाहिला, जसे की तुमच्या भावना. त्या भावना जाणून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमची vibration कळेल आणि ग्रॅटिट्यूड, फेथने तुमची भावना तुम्ही बदलवू शकता. तुम्हाला जे काही हवं आहे ते अगदी सहजी मॅनिफेस्ट करू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आवडल्यास तो इतरांसोबतही शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची आणि भावनांची विशेष काळजी घ्या.